नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळीत आम्ही 4 दिवसासाठी अमळनेरला गेलेलो होतो. बऱ्याच नातेवाईकांना भेटायचं होतं, कारण की बऱ्याच दिवसांपासून मीही गेलेली नव्हती. जवळपास 1.5 वर्ष झालं होतं. दिवाळीमध्ये ना आमच्या जळगाव जिल्ह्यात म्हणजे ना कापूस लावलेला असतो, तर कापसाचा खूप हंगाम असतो त्यावेळेस. खूप सगळी शेतं अशी पांढरी पांढरी दिसत असतात आणि सगळीकडे ना दिवाळीमध्ये म्हणजे शेतकरी राजाला ना कापूस वेचण्याची खूप घाई झालेली असते, कारण की कधीतरी मध्येच पाऊस येत असतो. हे गाव ना जळगाव जिल्ह्याच्या खासदार स्मिताताई पाटील आहे ना, त्यांचं डांगर म्हणून हे गाव आहे. तर हे गाव आलं की अमळनेर जवळ आलं असं आम्ही समजतो. त्यानंतर डांगर गाव गेल्यानंतर मंगरूळ गाव येतं आणि त्यानंतर अमळनेर सुरू होतं. संध्याकाळ झाली होती जवळपास. माझ्या नणंदबाईंच्या घरी गेलेलो होतो आम्ही दुपारी आणि त्यानंतर आम्ही अमळनेरकडे यायला निघालो. अमळनेरमध्येही बरेच बदल झालेले आहेत, रस्त्याने दिसत होते. बऱ्यापैकी रात्रच झाली घरी यायला आम्हाला, कारण की माझ्या मावस सासूबाई, सासरे हे सगळे अमळनेरमध्येच राहतात. तर कुणाला बरं नव्हतं, कुणाकडे बाळ झालं होतं, हे बघण्यासाठी आम्ही आधी गेलेलो. नंतर माझ्या जाऊबाईंकडे आलेलो आम्ही. हे त्यांचं घर आहे. त्यांचं घरी अतिशय सुंदर आहे. रस्त्याने येताना ना मला हे फील होत होतं की ज्यावेळेस मी शाळेत होती ना, माझे मामा ज्या दिवशी पेपर संपायचा ना त्याच दिवशी आम्हाला घेण्यासाठी यायचे. आणि माझं मामांचं गाव ना साक्री तालुक्यात धमनार म्हणून आहे, तर तिथे आजीही वाट बघत असायच्या. पूर्वी कसं होतं की दिवाळी असली किंवा उन्हाळ्याची सुट्टी मामा ना घ्यायलाच यायचे. म्हणजे कितीही मुलं बहिणीचे मोठे होऊ द्या, पण आता तसं राहिलं नाही. आता धावपळीचं जग झालं आणि आता सगळेजण फक्त फोनवरच एकमेकाला सांगत असतात या दिवाळीसाठी. म्हणजे मामाचं गाव ना आता आपलं खरंच म्हणजे दूर झालेलं आहे सगळ्यांचं, कारण आपण अगदी मोजून काही दिवस जात असतो आणि कुठल्याही मामाला आता वेळ राहिलेला नाही आहे की भाच्यांना त्यांच्या गावी घ्यायला जावं असं, कारण की प्रत्येकाचंच आयुष्य खूप धावपळीचं झालेलं आहे. लकीही आमची खूप वाट बघत होता. नंतर हा आला भाऊबीजचा दिवस. तर मी आणि जाऊबाईंनी ना माझ्या सासऱ्यांना ओवाळलं, बाकीचं सगळ्यांनाच ओवाळलं, पण बाकीचे व्हिडिओमध्ये यायला <laughs> तयार नसतात, कारण की प्रत्येकाला हे कम्फर्टेबल फील होत नसतं.
यावेळेस मी गावाला आली ना, मला असं वाटत होतं की मी माझ्या मामांच्याच गावी आलेली आहे, कारण की अगदी तसंच मला ते वातावरण वाटत होतं, सगळीकडचा आजूबाजूचा निसर्ग. आता मामा नाही राहिले, पण मामी ना आवर्जून अजूनही आम्हाला प्रत्येक दिवाळीला, उन्हाळ्याच्या सुट्टीत फोन करत असतात. फोन तर नेहमीच करतात. म्हणजे असे मामा मामी भाग्याने मिळत असतात असं मी या व्हिडिओमध्ये सांगेल. मी माझ्या भरपूर स्वच्छतेच्या सवयी, चांगल्या सवयी ना मी माझ्या मामींकडून शिकलेली आहे, कारण की प्रत्येक सुट्टीमध्ये ना आम्ही तिथे असायचो आणि मामींकडून ना खरंच खूप काही शिकण्यासारखं होतं. आईकडून तर आपण शिकतच असतो, पण मी मामींकडूनही खूप काही शिकली. नंतर दुसऱ्या दिवशी ना आम्हाला माझ्या मावस सासूबाईंकडे जेवण होतं. तर आमचं त्यांच्या घरासमोरच आमचंही घर आहे, जिथे माझ्या सासूबाई आणि सासरे आधी राहत होते. सासऱ्यांनी ना बघा भेंडी लावलेली, चवळी लावलेली गावठी, नंतर हे लिंबूचं झाड, हे तर माझ्या सासूबाईंच्या हाताचंच, म्हणजे बाकीची सगळी झाडं सासूबाईंच्या हाताची. मी ना तिथे चवळी तोडत होती, भरपूर अशा चवळीच्या शेंगा लागलेल्या होत्या, अगदी छान. माझ्या सासूबाई वारल्यानंतर ना हे घर जणू काही निर्जीवच झालेलं आहे. सासरे येतात तिथे ना खूप, म्हणजे ते झाडं जवळच आहे माझ्या जाऊबाईंचं घर, तर तिथेच ना म्हणजे तिथं राहतात ते जाऊबाईंकडे आणि झाडांची काळजी घेतात, पाणी टाकतात. नंतर भरपूर अशा भाज्या लावलेल्या आहेत की आम्हाला ना हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये भाज्याही विकत घ्याव्या नाही लागत एवढ्या. अमळनेरला ना मंगळ ग्रह मंदिर आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल. असं म्हटलं जातं की भारतात दोन ठिकाणी मंदिर आहे, एक कलकत्त्याला आणि एक अमळनेरला. मी बऱ्याच वर्षापूर्वी आलेली. लग्नानंतर ना मी 1-2 वर्ष झाले असतील लग्नाला, त्यावेळेसची आलेली होती. ज्या शहरात मंदिर आहे आमचंच आहे ते गाव, तरी पण गावी आलं ना तर सगळ्यांना नातेवाईकांना भेटणं, नंतर 3-4 दिवस कुठे निघून जातात ना कळतच नाही. पण ह्यावेळेस ना आम्ही जायचंच ठरवलं की जाऊ मंदिरात वेळात वेळ काढून. मंगळवारी तर प्रचंड गर्दी असते इथे, प्रसादही असतो. अतिशय सुंदर असं मंदिर आता खूप डेव्हलप झालेलं आहे.
पूर्वी इथे ज्यांना मंगळ असतो ना त्यांची पूजा केली जायची. आता बराच मोठा हा हॉल बांधलेला आहे. तर बघू शकतात किती मोठा आहे आणि भरपूर सारं असं पूजेचं साहित्य पण आहे. त्या
श्री गणेशाय नमः. चंद्रमा अश्वन्तरा सुवरदो धावते दिवि हरिं पेशङ्कं बहुलं पुरुषयन्तु तदुपरि नैवेद्यपात्र निदध्यात्. दृष्टिदोषपरिहारार्थे पुष्पैः.
आम्ही ज्या दिवशी गेलो ना तर त्या दिवशी संध्याकाळची आरती आम्हाला मंगळग्रह देवांची करायला मिळाली सगळ्यांना. तर खूपच छान झालं. अगदी जवळून मंदिरातले देव बघितले, प्रसन्न वाटत होतं सगळंच काही. जवळपास आम्ही 1.5 ते 2 तास मंदिरात होतो. भरपूर वेळ घालवला आम्ही छान असं प्रसन्न मनाने. मग नंतर आम्ही घरी परतलो. त्यानंतर मी म्हणजे जेवढेही देव आहेत मंगळग्रह मंदिराच्या परिसरामध्ये त्यांची सगळ्यांची शूटिंग केलेली आहे. श्री भैरवी माता, काल भैरव भगवान यांचंही सुंदर मंदिर आहे इथे. त्यानंतर आम्ही आमच्या जुन्या घरी जायचं ठरवलं, कारण की तिथे आता आमचा म्हणजे नाशिकचा ना सामान ठेवलेला आणि जो अंमळ्याच्या या घरामध्ये कपाटं, नंतर सिंगल दिवाण, सोफा वगैरे होता ना, तोही आम्ही सोबत घेऊन जाणार होतो. तर आता रात्रीच गाडी भरून ठेवणार होते आणि सकाळी 6 वाजताच म्हणजे बुलढाण्याला जाण्यासाठी गाडी निघणार होती. तर आमची ट्रान्सफर बुलढाणा येथे झालेली आहे. सगळ्यांनाच बुलढाणा जिल्हा माहिती असेल. जळगाव जिल्ह्यानंतर विदर्भाची सुरुवात होते आणि तिथून सगळ्यात पहिला जिल्हा हा बुलढाणा आहे. हे घर 2 तासासाठी गजबजलेलं होतं, भरलेलं दिसत होतं आणि सामानाची गाडी गेल्यानंतर परत खाली झालेलं आणि सुन्न झालेलं. घरं कितीही कशीही आपण घेतली, बांधली, साधी असू द्या, मोठी असू द्या, छोटी असू द्या, पण तिथे माणसं असतील ना तरच त्या घराला घरपण राहतं आणि घरी अगदी मस्तच वाटत असतं. कारण की जर त्या घरातली माणसंच नाही राहिली ना तर ते घर अगदी खाली खाली खायला उठत असतं. त्यानंतर त्याच दिवशी मिस्टर सामानाच्या गाडीसोबत बुलढाण्याला गेले आणि मी त्याच दिवशी नाशिकला आली, कारण की मुलींचे शाळेचे दाखले घ्यायचे राहिले होते. आणि नंतर आल्यानंतरच मी दुपारपासून अशा पद्धतीने बेडशीट्सने sofa, dining table, kitchen pack करायला घेतलं.
ज्याही भांड्यांमध्ये तेल, काही किराणा सामान तो मी काढून घेतला आणि ज्या ताई कामाला यायच्या ना त्यांना देऊन टाकला. कारण की आता म्हणजे लवकर येणं होतं नाही होत, तर त्यामुळे ना मुंग्या लागल्या किंवा काही किडे वगैरे लागले तर मग मी अगदी कोरडा सामान थोडासाच ठेवलेला, बाकीचं जेही खराब होणार होतं ते त्यांना देऊन टाकलं. किचन ट्रॉल्या तर ऑलरेडी आवरलेल्याच होत्या, पण तरीही मी सगळं चेक करून घेतलं. त्यानंतर ही जी वरची कपाटं होती ना, तर ती या पद्धतीने झाकून दिली. पेपरने झाकलं की जेणेकरून धूळ होणार नाही आणि आल्यानंतर ना त्रास होणार नाही, कारण की बंद घरात पण खूप धूळ येते आणि ते पुसायला खूप त्रास होतो. मी दिवाळीपूर्वीच सगळे कर्टन्स ड्रायक्लीन केलेले, चांगल्यापैकीच पैसे लागलेले, म्हणून मग मी कर्टन्सही काढून टाकले की परत धूळ बसेल आणि परत ड्रायक्लीनसाठी बऱ्यापैकी पैसे खर्च करावे लागतात. 7.5 वर्षापूर्वी ना मी नाशिकला आली होती, मुंबईहून ट्रान्सफर होऊन बांद्र्यावरून. पण नाशिकने मला कधी आपलंसं केलं, तिथे मला ते इतकं हवं हवंसं वाटायला लागलं. नाशिक शहर, तिथलं वातावरण, तिथलं सगळंच अतिशय सुंदर असं. ही आम्ही ज्या दिवशी बुलढाण्याला जायला निघणार होतो ना, त्या दिवसाचं सकाळचं दृश्य आहे. सकाळी 9:30चीच आमची गीतांजली एक्सप्रेस होती. तर आम्ही स्टेशनला आलेलो 9 वाजताच. आमची ट्रेन येण्यापूर्वी ना वंदे भारत ट्रेन आलेली. मीही पहिल्यांदाच बघितलेलं, कारण की तसा माझा रेल्वेचा प्रवास अगदी खूप कमी. मी रेल्वेने मुंबईला कसाऱ्यावरून लोकलने गेलेली, पण असा लांबचा प्रवास मी केलेलाच नाही यापूर्वी ना. मी म्हणजे आम्ही सगळ्यात आधी ना माझ्या मिस्टरांना जॉब जेव्हा लागला होता तर बुलढाणा हे शहर मिळालेलं होतं त्यांना. तर आम्ही अमळनेरवरून जनरली बसनेच जायचो, पण नाशिकवरून एकदा आम्ही शेगावला गेलो होतो, त्यावेळेस गेलेलो ट्रेनने. पण बऱ्याच वर्षानंतर मी आता ट्रेनने प्रवास करणार होती. छान वाटत होतं, मनामध्ये खूप दुःखही होतं, नाशिक सोडून चाललेलो आहोत, पण नवीन शहरात जायचं आहे हे पण आनंद होता सोबतच. नंतर मध्ये जळगाव जिल्हा सुरू झाला, सगळीकडे केळीची शेती, कापसाची शेती, लिंबूची शेती दिसायला लागली. ज्याही वेळेस ट्रान्सफर होते ना, तर ह्या भावना ज्यांची सतत ट्रान्सफर होत असेल ना त्यांना नक्कीच माहिती असेल, अशा मिश्र भावना असतात. म्हणजे जे शहर सोडून जायचं असतं त्याबद्दलही आपलं खूप म्हणजे दुःख असतं आपल्याला, कारण की आपलं तिथं एक म्हणजे असं छान वातावरण तयार झालेलं असतं, ओळखी झालेल्या असतात आणि त्यानंतर ना नवीन शहरामध्ये परत आपल्याला सगळं नवीन म्हणजे ॲडजस्ट करण्यासाठी, नवीन माहिती मिळवण्यासाठी ना तर आपल्याला एक वर्ष जात असतं. नंतर बुलढाणा मलकापूरला आलो आम्ही. मलकापूरपर्यंत ट्रेन होती, तिथून आम्ही बस स्टँडला आलो. पण बस ना माझ्यासमोरच चालली गेलेली आणि मला ती बस काही थांबली नाही. मग नंतर आम्हाला एका मावशींनी सांगितलं की तिथे जीपी जातात कालीपिली. मग आम्ही कालीपिलीने आलो, कारण की अर्धा पाऊण तास थांबूनही बस मिळत नव्हती. नंतर मलकापूर मोताळा गेल्यानंतर सुरू झाला बुलढाण्याचा घाट. इकडे सागाची झाडं मला रस्त्याने खूप सारी दिसत होती. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे. जळगाव जिल्ह्यात गेल्यावर कापूस, नंतर ज्वारी, बाजरी आणि केळी दिसते. नाशिक जिल्ह्यात गेल्यावर डाळिंब, नंतर आपलं द्राक्ष, बऱ्यापैकी नाशिक जिल्ह्यात तर खूप सारी पिकं दिसतात. आणि रस्त्यावर ना जळगाव जिल्ह्यात लिंबाची झाडं दिसतात. इकडेही बुलढाणा जिल्हा आणि जळगाव ना जरा साम्य दिसत होतं मला, कारण की इकडेही खूप सारी लिंबाची झाडं, तूर, नंतर म्हणजे पिकांमध्ये जरा शेतीमध्ये साम्य वाटलं. आणि नाशिककडे वडाची झाडं खूप सारी असतात, आंब्याची. मला तनिष्काला आणि उन्नतीला असं झालं होतं, हा घाट कधी संपेल आणि कधी बुलढाणा येईल आणि आम्ही कधी घरी जाऊ. एकदाचं आलं बुलढाणा. नंतर आम्ही म्हणजे मला थोडं थोडं आठवत होतं, कारण की मी 15 वर्षापूर्वी इथे 1-1.5 वर्ष राहिलेली होती, पण मी कंटिन्यू राहत नव्हती, त्यावेळेस मी कॉलेजला होती. मग आम्ही बस स्टँडला उतरून रिक्षाने घरी गेलो. आता परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नवीन घरामध्ये, नवीन शहरात.